हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? मस्त मजेत ना? तर आज बनवणार आहे मी तांदळाच्या पिठाच्या पापड्या. तर हे तांदळाच्या पिठाच्या पापड्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे एक पातेलं घेतलं आहे, ते पातेलं भरून मी पीठ घेतलेलं आहे आणि तेच पातेल्याचं मेजरमेंट करून आपल्याला सहा पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे सहा पातेलं त्यात पाणी टाकायचं आहे. हे पहा, कारण आपल्याला परत हे शिजवून घ्यायचं, म्हणजे तांदळाचं पीठ हे कसं थोडंसं शिजल्यानंतर घट्ट होतं ना, म्हणून आपल्याला ते सहा पट मेजरमेंटनुसार जर तुम्ही पाणी घेतलं तर पापडे अगदी छान आणि सुंदर होते. आता हे जे घेतलेलं आहे आपण पाणी आणि पीठ घेतलेलं आहे ते छानपैकी आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्यात कुठलीही गुठळी वगैरे काही ठेवायची नाही. ते पीठ पूर्णपणे असं एकजीव करायचं आहे पूर्ण. हे पहा या पद्धतीनं. आणि हे आता आपल्याला गॅसवरती शिजायला ठेवायचं आहे. किमान ते वीस ते पंचवीस मिनटं लागतात शिजायला, हे पीठ शिजायला. थोडंसं मंद आचेवरती शिजवायचं आहे आणि थोडंसं नंतर ज जसं पीठ शिजत येईल तसं ते गॅस थोडासा मोठा करायचा आहे. आणि सुरुवातीला तुम्ही जेव्हा ते मंद आचेवरती मीडियम गॅसवरती हे शिजवून घ्याल तेव्हा हे आपल्याला चमच्याने सारखं हलवत राहायचे की जेणेकरून ते खाली लागणार नाही म्हणून. हे बघा या पद्धतीने सारखं ते आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि जसं जसं ते घट्ट घट्ट होत जाईल ना तसं आपण त्याच्यामध्ये आपण जे काही पापडीमध्ये टाकणार आहोत साहित्य ते टाकायचं. तर यात सर्वप्रथम आपण टाकणार आहोत, तर हे पहा छानपैकी असं आपण हे ढवळून घेतोय. हे शिजायला थोडासा वेळ लागतो पण पापडी खूप छान आणि सुंदर होते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि सोपी पद्धत आहे, जास्त काही त्रासाची पद्धत नाही की तांदूळ भिजत घाला तीन दिवस, नंतर मग ते वाळवा, परत ते दळून आणा, असं काही नाही. आपण रेडीमेड तांदूळ दुकानातनं जरी तांदळाचं पीठ आणलं ना त्याच्याही पापड्या अगदी सुंदर आणि छान होतात. आता इथे पहा हे पीठ थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे म्हणून मी त्यात टाकलेलं आहे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि इथं आपलं हे रेड चिली, यात मी टाकले आहे रेड चिली फ्लेक्स आणि थोडंसं जिरं. आता तुम्ही यामध्ये हिरवी मिरची वाटून टाकली तरीही चालेल, पण मी हिरवी मिरची न टाकते तर रेड चिली फ्लेक्स टाकलेला आहे. हे पहा, त्यांनी कलर पण छान येतो आणि थोडा तिखटपणा येतो पापडीला, छान लागतं, अगदी टेस्टी लागतं. आता तुम्ही म्हणाल ते एवढं तर, पण हे तिखट नाही आहे जास्त, हे कमी तिखटवाला आहे, जास्त तिखट नाही आहे ते. मी आता याच्यामध्ये जिरं टाकलं आहे, रेड चिली फ्लेक्स टाकले आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे पहा छानपैकी हे शिजून आलेलं आहे, मिळून आलेलं आहे. आणि ह्या पिठामध्ये किमान एकशे साठ ते सत्तर पापड्या झालेल्या आहेत आता माझ्या. हे बघा छानपैकी असं ढवळून आलेलं आहे. आता यातच टाकणार आहे मी बारीक चिरलेली कोथिंबीर.
हे बघा, यात टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. ते थोडंसं व्हिडिओ एडिट नाही झाला म्हणून ते गेलं, पण ह्याच्यामध्ये हे मी जे ग्रीन दिसते ते बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे छानपैकी आपलं शिजलेलं आहे. जोपर्यंत आपल्याला पारदर्शकता येत नाही ना पिठामध्ये तोपर्यंत हे शिजलेलं नसतं. जेव्हा हे पूर्ण व्हाईटपणे असं पारदर्शक दिसतं ना त्यावेळेला आपलं हे पीठ शिजलेलं आहे. मग चला आता आपण याच्या पापड्या घालून घेऊया. जेव्हा याला अशी उकळी फुटते आणि असे ह्या बुडबुड येतात ना तेव्हा आपलं पीठ हे एक नंबरचं शिजलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करून ठेवते. हे बघा छानपैकी पीठ शिजलं आहे. आणि ह्या पापड्या तुम्ही वर्षभरही वाळू वाळून अगदी कडक उन्हामध्ये वाळून वर्षभर या टिकतात. कधीही तुम्ही जर तुम्हाला स्वयंपाकाचा वगैरे कंटाळा आला असेल तर तुम्ही डाळ भात करून लोणचं पापड तर ह्या पापड्याही तुम्ही तळून खाऊ शकता. अगदी छान आणि टेस्टी लागतात ते. अगदी सणालाही तुम्ही ह्या पापड्या कुरडई पापडी म्हणून तळूही शकता आणि त्या काही खराब वगैरे काही होत नाही आहे. फक्त त्या करताना एकदम कडक उन्हामध्ये करायच्या आहेत आपल्याला. एक दोन ते तीन दिवस छानपैकी अशा कडक वाळून घ्यायच्या आहेत. आता याच्यावरती मी झाकण ठेवून एक दोन मिनिटांसाठी वाफ घेणार आहे. पहा, आपण त्या वाफेवरच्या पापड्या करतो त्या पण छान होतात, पण त्याला थोडासा वेळ लागतो. कारण ते आपल्याला एक एक पापडी ही अशी ताटावरती घेऊन वाफेवरती ती करायची असते. पण ह्या कसं आपलं पटकन आणि छान होणार आहे पापड्या आहेत अशा. तर आता पीठ आपलं व्यवस्थित शिजून झालेलं आहे आणि वरती मी छानपैकी असं एक बेडशीट टाकलेलं आहे, त्यावरती टाकलेला आहे प्लॅस्टिकचा पेपर टाकलेला आहे, छानपैकी असा पुसून घेतलेला आहे. त्याला तेल वगैरे काही लावायचं नाही आहे, कारण जर तेल लावलं तर त्या पापडांचा तेलाचा वास येऊ शकतो, कारण आपण त्या वर्षभर खाणार आहोत म्हणून तेल वगैरे काही लावायचं नाही. त्या जेव्हा कडक उन्हात वाळतील ना तेव्हा छान त्या आपोआपच निघून येतात. आता इथे बघा मी छान अशा थोड्याशा जाडसर टाकायच्या आहेत, लय पातळही नाही टाकायचे, लय पातळ टाकलं तर त्या आपण जेव्हा काढू त्यावेळी त्या तुटण्याची शक्यता असते. थोडंसं जाडसर टाकायचं आहे, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. खूप छान आणि खूप टेस्टी होतात आणि पटकन होतात. विशेष म्हणजे ह्या एक ते दीड तासामध्ये आपण एवढ्या पापड्या करून रिकामं होऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. एकदम फास्ट होतात ह्या पापड्याही. आता उन्हाळ्याची प्रत्येक गोष्ट करताना म्हणतात बायका याची मदत हवी आहे, त्याची मदत हवी आहे, पण नाही, आपण एकटं सुद्धा करू शकतो. आपणही कधी शिकणार, आपणही शिकलंच पाहिजे ना. आपल्याला येत नाही येत नाही म्हणून आपण कुठली गोष्ट जर नाही करायची म्हटली तर ते आपली कधी येणारच नाही. हां, चुकू दे ना, फर्स्ट टाईम चुकेल, सेकंड टाईम चुकेल, पण थर्ड टाईम तर येईल ना. म्हणून म्हटलं चला ह्यावेळी आपल्याला सगळी उन्हाळ्याची कामं करायची आहेत, आणि जेणेकरून ती वर्षभर टिकतीलही आणि वर्षभर त्याचा आपल्याला छानपैकी असा आस्वादही घेता येईल. आणि कसं मुलांचे स्कूल चालू आहेत, मुलं सकाळी सकाळी स्कूलला सोडून आले त्यांना की मग माझं हे काम चालू करते मी. आणि असं कुठलंच काम नाही की ते आपण करू शकत नाही, फक्त आपली मनात एक इच्छा पाहिजे की आपण नाही, आपण हे काम करणार, आपल्याला ते जमणारच आणि आपण ते छान पद्धतीनं करणार.
आता मी शक्यतो इथून पाठीमागं त्या आपल्या वाफेवरच्या पापड्या करत होते, पण हे हे मी फर्स्ट टाईम केलेलं आहे, पण ते छान जमलेलं आहे. आणि एखादी गोष्ट जर आपण म्हटलं ना की आपलं नाही मला ही गोष्ट करायचीच आहे आणि ती मी छान करणारच, ती गोष्ट आपण शंभर टक्के आपल्याकडनं ती चांगलीच होती, खराब होत नाही. पण आपण जर मनामध्ये भीती करून जर म्हटलं ना नाही मला हे नाही जमणार, ते खराबच होईल, ते टेस्टीच नाही लागणार, ते असंच होईल, ते तसंच होईल, तर ते तुम्हाला नाही जमणार. पण तुम्ही जर मनामध्ये शंभर टक्के तयारी केली की नाही हे मी ही गोष्ट मला जमणार आणि ती मी छानच करणार, तर ती नक्कीच गोष्ट चांगली होणार. आता इथे पा छान म्हणजे पापड्या सगळ्या झाल्या होत्या आणि ऊन उन्हामध्ये वाळल्यानंतर हे बघा मी संध्याकाळच्या वेळेला एक चार ते पाच वाजता त्या पलटी केल्या, ते छानपैकी अशा निघत होत्या. आता टाकताना ते किती जाड दिसत होत्या, पण नाही, पण वाळल्यानंतर त्या थोड्याशा पातळच होतात. पण आता ह्या अजून पूर्णपणे वाळलेल्या नाही आहे, त्याच्यामुळे याला परत एक दोन दिवस उद्याचा दिवस का होईना मला ते उन्हात घालायचं आहे. हे बघा खूप सुंदर झालेलं आहे, दिसायला पण खूप छान दिसत आहे ते. ते डिझाईन वगैरे केल्यासारखं दिसते बघा ना, हे रेड चिली फ्लेक्स, परत कोथिंबीर, जिरं खूप छान दिसत आहेत. आणि जेव्हा हे पीठ शिजवलं तेव्हा एक पीठ असं एक चमचा खाऊन बघितलं, ते पीठही खूप छान टेस्टी झालं होतं. तर आता आपल्या पापड्या वाळून झालेल्या आहेत आणि म्हटलं चला आता तळून पाहावं. तर इथं अगोदर मी याच्यामध्ये किस आणि चिप्स तळले होते, त्याच तेलामध्ये मी इथं पापड्या तळले घेतले. हे बघा किती छोटी होती पण किती मोठी झाली आहे, हे पहा खूप सुंदर झालेली आहे पापडी, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा, काही अवघड नाही आहे, सगळ्यांना सगळ्या गोष्टी जमतात. आवडली असेल ही रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हां.